तर मित्रांनो, आज कटफळ केसरी मैदान चालू आहे आणि आज 27व्या गटात एक सुंदर अशी गाडी पळाली, दोन हिंद केसरी बैल पळाले, मथूर आणि बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा. शुभम दादा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? पहिल्यांदा काय सांगाल?
आजचं मैदान असं भरवलं आहे का या मैदानाचा कोणीच नाद नाही करू शकत आणि असं आयोजन याच्या पुढे पण कोणी करेल असं वाटत नाही. एवढं भारी आयोजन केलं आहे दादांनी.
एकच ना. आणि फाटी कशी वाटते पळायला? कारण खूप मेहनत केली यांनी.
पाठी पण अतिशय सुंदर आहे आणि भरपूर पल्ला आणि बॅरिकेटिंग पण चांगलं असं केलेलं आहे.
पहिल्या वर्षाचं आमचं कसं नियोजन झालं?
एकच नंबर नियोजन आहे.
कसं काय वाटतंय म्हणजे आतापर्यंत म्हणजे मैदान बघितलं, पण तुम्हाला ह्या मैदान बघून काय वाटतंय?
आम्ही भरपूर मैदान बघितलेत, पण असं मैदान अजूनपर्यंत कुठे नव्हता बघितलं. म्हणजे एवढं अतिशय सुंदर नियोजन केलं आहे.
आणि आज मथूर आणि बलमा खूप म्हणजे मला वाटतं 2 वर्षांनी गाडी पळाली, काय सांगाल, कशी गाडी पळाली आज?
चांगली अशी गाडी पळाली. भरपूर दिवसापासून इच्छा होती ही गाडी पळावी सर्वांची आणि तीच गाडी आज पळाली. चांगली अशी गाडी पळाली, ड्रायव्हरने पण चांगली गाडी हाकली.
कसं काय वाटतंय म्हणजे दोघांचा आज पळ बघायला पब्लिकची मला ती इच्छा होती आणि ती पूर्ण झाली?
हो.
काय सांगाल, म्हणजे पब्लिकला एक आनंद झाला वेगळा?
काय आता दोन्ही बैलांचा विषय बोला एवढं कमी आहे, कारण की दोन्ही बैलांची कारकीर्द खूप मोठी आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा शुभम दादा, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण केटपळ केसरी मैदानात आहे आणि आज बकासूर आणि पोपटरावनी गट पास केला आणि आपल्यासोबत मोहिल शेठ आहेत. मोहिल शेठ, पहिल्यांदा मला सांगा, आज मैदान कसं वाटतंय आजचं कटफळ केसरी मैदान?
मैदान एक नंबर वाटते.
कसं काय आयोजन कसं केलं मैदानाचं?
एकदम भारी नियोजन केले.
पळायला कसं वाटतंय म्हणजे बकासूर आपला पळायला कसं वाटतंय काय?
बकासूर चांगला पळतो इथं, चांगली पाठी आणि तास बीस एक नंबर आहे, त्यामुळे एकदम चांगलं नियोजन केलं.
कटफळ केसरीचं हे पहिलंच वर्ष होतं.
हो.
कसं वाटलं पहिल्या वर्षाचं आमचं नियोजन?
नाही, चांगलं वाटलं, खूप आनंद आला मैदान बघून.
आणि गाडी कशी पळाली?
चांगली पडली.
चांगली पळाली. तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, आज केटफळ केसरी मैदान पार पडतंय आणि आज सुंदर अशी 31व्या गटात गाडी पळाली, बकासूर आणि पोपटराव, आणि सारथ्य केलं अमर ड्रायव्हरनी. काय सांगाल अमर ड्रायव्हर, कशी गाडी पळाली आज?
गाडी पळाली चांगली. गाड्या तीनच होत्या गटात, गाड्या काय झुपल्या नव्हत्या कोणी, तीनच होत्या. त्या दोन गाड्याचा खालीच काहीतरी झालं, एकटीच गाडी पळाली चांगली.
आणि मेन म्हणजे मैदान आजचं कसं वाटतंय, काय सांगाल?
मैदान एक नंबर आहे, बक्षीस पण चांगली ठेवली ती गाडी मालकासनी, म्हणजे आज चांगला आहे दिवस.
गट पासला आकर्षक बक्षीस आहेत, कुणाला नाराज होत नाही, कारण सुट्टी मेकरला पण बक्षीस आहे, सगळं बक्षीस, काय सांगाल?
हो, सगळ्यांच्यासाठी बक्षीस आहे, सगळी खुश आहे ते आज.
आज
आणि मैदान पण चांगलं आहे सगळं, म्हणजे नियोजन खट लावलंय त्यांनी सगळं.
आज कशी पळाली गटाला गाडी, कशी पळाली, काय सांगाल?
चांगली पळाली गाडी, एकटीच गाडी पळत होती.
आणि पोपटराव आणि बकासूर मला वाटतं अगोदर पळाले असं, पण आज कसं पळ वाटलं काय?
हा, मागल्या मैदानापेक्षा आता गाडी चांगली पळाली, अजून चांगली पळेल गाडी दुसऱ्या तिसऱ्या फेऱ्याला.
म्हणजे आजचं कटनाचं रान वाटतं, म्हणजे कसं रान वाटतं आजचं काय?
रान चांगलं आहे, कठीण नाही आणि लय असं मऊ नाही, मध्यम आहे रान, माती बिती आहे, बैलाचं पळाय मार लागत नाही महत्वाचं.
आणि सुट्टीला म्हणजे कसं वाटलं सुट्टीला दोघांचं काय वाटलं नक्की म्हणजे अनुभव
नाही काय सुटाय काय, बैल शांत उभा राहते, त्यामुळे जाते खाली, झेंडा पडला की लगेच जाग्यावर गाडी.